तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान.
तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान. देवानं आपल्याला पालेभाज्या दिल्यात, एखाद्याचा जीव कशाला खायचा मग? पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. रोज काय काय असतं खाण्याला?
काय बी बदलून करायचं. सकाळी भोपळ्याची भाजी केली होती, परवा वरण भात खीर चपाती.
एवढे पदार्थ?
हो, पुऱ्या भजी खा वाटेल ते करायचं. सकाळी बटाटा भोपळा खा वाटला, भोपळा आणला, भोपळ्याची भाजी केली. रात्री पिठलं बटाटा.
सगळं विकत आणायचं ना पण?
हो.
कोण देत?
पण नाही, पण ते असतात की.
काय?
लोक देते की, पण ते आपण बनवायचं आणि नाही कुणी दिली तर मग असं.
ए, मी येणार करा त्याच्यात.
आ, येणार की.
तिकीट व्हिडिओ काढताय, मी मी दिसेल करते.
दिसणार दिसणार.
बटाटा सोला बस.
मस्करीने म्हणते बाबा.
अगं बटाटा सोला बस दिसणार. शूटिंगच घ्यायचंय या. हा. ते दिंडी हुडकत होती, मला विचारलं, म्हणलं नाही बाया दिंडी काय तुझं काम आहे? म्हणजे स्वयंपाक करायचा आहे मला. म्हणलं ये इथं कमीच आहे बाया. नाही, ती म्हणती त्या दिवशी छान वाटत होता आणि आज आली ना.
आज आले ना सगळे सुना सुना म्हणजे बघा या हातात त्यांनी किती हात लागले, एक दोन तीन चार पाच हात लागले.
आम्ही बाई सगळं रोजच करतो, रोजच करतो.
मला दिंडी चालल्यापेक्षा असलं काम करायला आवडलं.
चल मग आमच्या बरोबर.
जा घेऊन हिला.
चल आमच्या बरोबर.
हाताला कसं करायचं का आजी?
होय बाबा, केवढा बटाटा ही बटाटा बघा, साईज बघा तुमची तिच्यात नको. मी काय नंबर हे सगळं म्हणजे हा, आमचे म्हणजे वारीतले निम्मे ह्याच्यात लोक आहेत, पण वर्गणी दिली
सगळे लोक आहेत का वारी?
खाली का बाळा?
वस्तीवर म्हणजे आहेत आणि ह्याच्यातले निम्मे अर्धे लोक ह्याच्यामध्ये.
हे कार्य आहे का?
बरेचसे लोक आहेत आमची. म्हणजे फोन नंबर
जमलं की आजी? आजी नाही.
सगळ्याचे नाव सेवक जरी असले तरी त्यांचं म्हणजे नाव आहे तेव्हा काय चार आम्ही
पण ते सवय झाली ना आता सगळ्याला आजी करायची. नात बितू असेल की नात बीत झाली.
अकरावीला नातू, बारावीला नातू.
आजीच मग आजीच.
आम्ही आमचं त्यांना सहकार्य करणार. मी चालत येतो ना.
गोळा करू दादा.
काडी पिटी कुठे? काडी पिटी.
ए दादा, कशाला गाडी पिटी?
हाय हाय, पेटलेला आहे.
कागद कागद आणवायच गोळा करून.
नाही भेटलं दादा.
कागद लागत जास्त त्याला.
ती घे की तिथलं दाद्या, तिथलं घे की.
लाटू नका, लाटू नका.
लाकूड आहे का तिथे एखादं?
मटण खात नाही असं पाहिजे आपल्याला.
हा, पटलं मला, पटलं.
मला नाही आवडत.
माळकरी आहे.
माळकरी म्हणजे आधी मी मटण खात होते बरं का, खरं सांगते. आठवी पासून ना मला कळायला लागलं की हे खाणं योग्य नाही म्हणून. देवानं आपल्याला पालेभाज्या दिल्यात, एखाद्याचा जीव कशाला खायचा म्हणून. आठवीची माळ घातली ते अजून माळ आहे. आवडतं पण खायला. अंडी कोंबड लय आवडतं खायला. झाली पोल्ट्री आपल्या, पण मी नाही खात अंडी बिंडी. घरचे सगळे खातात, मी नाही खात.
आजी लय कच्ची आहे.
होय ग.
प्रथमेशला कुठे बसवायचं?
ए,
सनीचं म्हणणं आहे तर सनी सनीचं
म्हणा इकडे या.
नाही लाला ते आहे की काहीतरी.
तुळशीचे तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, हसत खेळत बाई मी लावली तुळस,
हसत खेळत.
तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान,
तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान,
हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस,
हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस.
लय हलवाली करू नका आजी, पेटले आजी.
अगं नाही, जाड जाड लाकडे ते.
तुळशीचा झेंडा माझ्या पालखीचा
त्याला लय कोंबली तर ती.
हे ताई
मी पातळ लावल्या. हो, इकडल्या काढून इकडं लावल्या.
लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस.
कागद लय जाळू नको कागद.
तुळशीच्या मंजुळा
काय नाही झाल्या मंजुळा गळाल्या का?
डगमग डगमग पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे,
माझ्या डोळ्यात आलं.
डगमग डगमग
डगमग डोले पाण्यावरी नावरे, डगमग.
तुळशी.
पंढरीच्या पांडुरंगा पंढरीच्या पांडुरंगा तुझ्या चरणासी वाहे वाहे चंद्रभागा, नाही देव पावलो मी झालो अभागा. तुझ्या चरणासी वाहे वाहे चंद्रभागा, नाही देव पावलो मी झालो अभागा. आता तरी देवा मला एक वेळ पावरे, आता तरी देवा मला एक वेळ पावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे.
लाली विटेवरी भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी,
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बाबाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी, धनी मलाही भेटाया आला भेटाया श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
कसं असतं वारीचं हे वातावरण.
एकादशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली, एकादशीची मुलगी भक्त करून धन्य झाली. कानोपात्राला देवाना मंदिरात जागा दिली, कानोपात्राला देवाना मंदिरात जागा दिली. भक्त चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, भक्त चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. सगळ्याच म्हणले. अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला.
रंगला श्रीरंग, रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक
बस जाळ कमी काही जाळ कमी.
हलवा हलवी लय करते.
ठीक आहे, इकडे हे इकडची एक इकडची इकडची.
थांबा की, लय हलवा नका, नुसतं कोंबलंय त्याला. लय हलवलं की भेटणारच नाही. अहो, पेटून त्याला देईनाच, तुम्ही हलवताय लय.
जनी नामयाची रंगली कीर्तनी, जनी नामयाची रंगली कीर्तनी.
छोट छोट जरा लय गोळ
गोळे मोठं.
पातळ एका वेळेस टाकल्यावर चांगलं राहते रे काका.
चुली झाल्या दोन आणि चपात्या करण्याचे हात झाले जास्त.
चपाती केवढी आहे.
नाही नाही, म्हणजे बस नाही ठीक आहे.
आमचं बी लाटणाऱ्यांना आराम.
लाट लाट लाट
मग म्हणा ना गाणी. म्हणा की गाणी मग.
म्हणा की गाणी.
विनंती ही माझी ऐका कारभारी, ती चुकवायची नाही पंढरीची वारी. सदा संकटात तो देईन साथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ, माझा पंढरीनाथ. दान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होईन पांडुरंग, आम्हा शिकवे त्याचे अभंग. गुरु होईन पांडुरंग आम्हा शिकवे डोक्याचे अभंग. पोती पाण्यात कशी तरली, पोती पाण्यात कशी तरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. राजा पंढरीचा सोनाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, सोनाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. मग काय रे पुढे? विश्वाचा मित्र परिवार कुठलं का ते गाणं? आई बाप मिळणार नाही ती जाण
अरे वेड्या, तुला मिळणार नाही आई बापाची ना.
अरे ते तेच आहे वाटतं.
मिळणार नाही तुला आई
विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया. वेड्या मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळतील बायका पोर, गणगोत्र मित्र परिवार, आई बाप मिळणार नाही ती जाण राहू दे थोडी. मी तिथं बसते बाई, तू ये थोड्या वेळ नंतर आहे आपलं.
ऐक ना, तुला इथं
टाळी वाजवावी, टाळी वाजवावी.
चालू झालं. हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान,
तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान,
तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान,
तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान.
हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत हसत खेळत बाई मी लावली तुळस. तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ. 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 हसत खेळत बाई मी लावली तुळस. हसत खेळत हसत खेळत बाई मी लावली तुळस.
उंड बारीक करा की, उंड बारीक करा की, पाताळ चपाती लागायची.
मीडियावाले मीडियावाले येत आहे.
ती पुणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. तुम्ही काय कुठले चॅनल वाले?
आपले त्यांचे लाईव्ह काय असते ते आपल्याला काय सांगता येत नाही, ते सांगा तुम्ही.
सायली पाटील, मी डान्स करते आणि मला आवड होती म्हणून आले मी सगळे.
गुड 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 चलताय. आमच्या ऐका ना, अशा महिला या की सगळ्या इकडे या. आला का तुमचाच माणसाला मागे जरा सगळे या इकडे. माऊली असे या,
सगळे सगळे या, हो सगळे या भाषा.
असं असं या, असं इकडे.
या सगळे या लांबून सगळ्यांचा घ्या.
या अलीकडे.
हा, घे बाबा.
थोडस असं सगळे त्याला असं करा.
बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. बावरले मी सावरले ग, जाऊ कशी चोरून बाई. मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. गोकुळच्या त्या गाई म्हशींचं, गोकुळच्या त्या गाई म्हशींचं खान सगळं रानमाळाचं, खान सगळं रानमाळाचं. उगीच कशाला चाखून बघायचं, उगीच कशाला चाखून बघायचं.
पैशा विना लेना ग बाई ग, पैशा विना लेना बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
वाट पाहत होती तुझी रे, आला नाही यमुना रे. काना सांगते तुला बोलू नको मला, काना सांगते तुला बोलू नको मला, येऊ नको माझ्या घराला, हात जोडून विनविते तुला, हात जोडून विनविते तुला. एक जनार्दनी
रामकृष्ण हरी माऊली. आज चालू काय आपला मराठमोळा. आज आपण जेजुरी ते भाल्ले असा प्रवास केला आहे आणि आज भाल्ले येथे स्थायिक अं, काय बोलतो त्याला, काय म्हणतात राहायला?
माऊली सोबत
पाल पाल.
पालावरती आलोय. माऊलींसोबत आपण अं, स्वयंपाक करतोय. थोडीशी मदत असावी आपली. काय माऊली, बरोबर ना?
हो बरोबर.
काय वाटलं तुम्हाला आज माझ्यासोबत?
छान वाटलं.
खूप छान वाटलं ना?
छान वाटलं.
तुम्हाला काय वाटतं, लोकांनी वारी केली पाहिजे की नाही केली? आमच्यासारख्या लोकांनी
केली पाहिजे.
केली पाहिजे ना?
तरुण मुलांनीच वारी केली पाहिजे.
तरुण मुलांनी वारी केली पाहिजे, कारण हा वारसा आता आम्हाला जपायचा इथून पुढे.
पाहिजे. हो.
तुम्ही तुमच्या वयात जपलात, आता इथून पुढे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आपल्याला जपायची आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी वारी करा, खूप छान वाटतं.
आणि मुलांनी हरिपाठ पाठ केला पाहिजे.
काकूंचं म्हणणं आहे की मुलांनी हरिपाठ, माझा हरिपाठ पाठ नाही, पण मी हरिपाठ नक्की पुढच्या वारीपर्यंत माझा हरिपाठ पाठ असेल का?
प्रत्येकाच्यात भात वाढायचा, प्रत्येकाच्यात
एका पाच टक्के, एका तीन टक्के.
हा, सगळ्यांना प्रत्येकाच्यात भात वाढायचा. सगळ्याच्यात ना, हा, प्रत्येकाच्या ह्याच्यात. थोडा थोडा वाढायचा.
कमी कमी वाढ.
तुम्ही बसता का हो? बसा की तुम्ही दोघं. हा? बसा. होय हो. दोघे बसा तुम्ही, जावा. होय अ, नानी नानी आणि कुठं आहे? त्या दोघांना बसून द्या. बसा बसा तुम्ही जावा. नाही, नाही. अहो, दोन प्रसाद घ्या.
सीट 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 आहे की?
बरं, यांच्याकडे द्या.
काय?
पाण्यासाठी दिलाय.
बस एवढं का ताट घेतलं बाबा? रामकृष्ण हरी माऊली. आज दिंडीचा प्रसाद खाते, या तुम्ही पण माझ्यासोबत खायला. पंच पकवान फिका असेल मी म्हणेन, आम्हीच करू लागले. आजीने मला लवकर जेवायला बसवलं कारण मला घरी जायचं म्हणून. आजी बघा आपला स्वयंपाक करतायत.
मी काय म्हटलं होतं, वारीत आल्यानंतर जेवण केल्याशिवाय आनंदाची वारी घडत नाही, म्हणून तुम्हाला जेवायला बसवलं.
वारीत आल्यावर आनंद, जेवण केल्याशिवाय आनंद वारी घडत ना, असं आजींचं मत आहे. बरोबर आहे आजी. चला मग मंडळी, आपण तुम्हाला पुढचा प्रवास दाखवते आता. मी चल.